सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त पाळणा कार्यक्रम अतिशय उत्साहात या ठिकाणी पार पडत आहे. आपण जर या ठिकाणी पाहत असाल तर हजारोंच्या संख्येने या ठिकाणी महिलांचा सहभाग जो आहे तो या ठिकाणी लाभलेला आहे. आपण इथे दृश्य पाहत आहात राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून सोलापुरातील हिरकणींचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. हजारो आणि लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग जो आहे तो या सोहळ्यात झालेला आहे. आपण इथे दृश्य पाहतात राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाळणा कार्यक्रमासाठी या ठिकाणी युवक असतील, महिला असतील, वयोवृद्ध असतील या मोठ्या संख्येनं या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीचा आजचा या ठिकाणी कार्यक्रम होता?
खूप सुंदर हा शिव छत्रपती महाराजांचा कार्यक्रम झालेला आहे. मी एकच सांगते, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
आपण या ठिकाणी पाहत असाल तर महिलांचा देखील मोठ्या उत्साहात या ठिकाणी घोषणा ज्या आहेत ते देत असतानाचं चित्र पाहायला मिळतंय. अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या दाखल झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. ताई, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी किती वर्षापासून हा सोहळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो, काय सांगाल?
4 वर्षापासून करतोय. अतिउत्तम, अति म्हणजे अस्मरणीय सोहळा आहे हा.
किती महिलांचा या ठिकाणी अंदाजे सहभाग आहे?
आता तरी हजारोच्या ह्याच्याने आहेत महिला सर्व.
राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.